मित्रांनो, मी सोमीनाथ लोखंडे, सनेज कंपनीच्या माध्यमातून मी आलेलो आहे आज वैजापूर तालुक्यामध्ये. आपल्या कंपनीचे जे ऑर्गॅनिक पद्धतीचे औषध आहे, सॉईल केअर, सनगार्ड आणि सन महाराजा ऑर्गॅनिक कार्बन हे औषध दिले होते आलं पिकाला. तर एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे वैजापूर तालुक्यामध्ये. तुमचं नाव काय आहे?
चंद्रकला साहेबराव सागर.
चंद्रकला साहेबराम सागर काकू. काकू आहे घरी, काका गेले बाहेर. तर आपण त्यांनाच विचारू की अद्रकीला रिझल्ट कसा आलेला आहे.
चांगलं आलं, मस्त आलं.
कारण की हां, तर ज्या प्रकारे आपण औषधं दिले होते, फुटे बघू शकता.
भारी.
खडा एकच आहे बघा, फुटवे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20 ते 25 हे आहे, म्हणजे 30पर्यंत आहे. आणि बाकीचे फुटे बघू शकता. फक्त 8 ते 10 दिवस झाले आपले औषध देऊ आणि जबरदस्त एकच खडा आहे. तर शेतकरी खुश आहे सर. ज्या प्रकारे आपण जे अद्रकीचं जाडी पण बघा, फक्त 3 ते 3.5 महिन्याचा प्लॉट आहे, एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला. आणि ग्रेनरी पण बघा प्लॉट, म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या औषधं वापरल्या जातात, शेतकऱ्यांना काळजी पण घेणं महत्त्वाचे आहे. पाणी व्यवस्थित, माती व्यवस्थापन, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एवढा फायदा होऊ शकतो. आणि फुटे पण जबरदस्त जबरदस्त बघा, तर एवढा फायदा. तर तुम्ही समाधानी आहे वापरून? लोकांना वापरायला पाहिजे जैविक औषधं.
हा.
धन्यवाद काकू, धन्यवाद.